विनंती करायच्या आधीच मुळग आहे आज मी यायच्या आधी सांगोला भूकंप झाला असं मला कसं समजलं आज स्टेज वर आल्या घडी बघितल्यावर भूकंपाचं कारण पण समजलं भूकंप पण लालदा याकडे असताना मी आज सांगोला सांगोलाकरांचं इथल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून कधन व्यक्त करतो सांगोल्यात आल्यावर आल्यापासून जे फटाके वाजतात ते अजून बंद झाले नाही आणि आपण ज्या पद्धतीने स्वागत केलं बापू मला वाटलंच नाही मी सांगोल्यात आहे मान तालुक्यात असल्यासारखंच वाटत होतं सांगोला दी मला मान घटापेक्षा वेगळं समजलं नाही आपलं समजलं याचा आनंद खऱ्या अर्थाने मला मनापासूनचा आहे हा सोहळा इथं होत असताना आपण बघतोय स्टेजच्या उजव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्या आज त्यांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर बापूंच तडकदार भाषण पण ऐकलं पण या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सत्काराला उत्तर देत असताना हे फक्त सांगण्यातच दादा घडू शकत आमच्या इथे एकमेकाला जेलमध्ये घालायची स्पर्धा लागली आहे आणि राजकारण हा सूडबुद्धीचा खेळ झालाय एकमेकावर बापू सूर उगवण्याची पद्धत राजकारणामध्ये आता चालू झाली पण सांगोला त्याला अपवाद या तालुक्याला विचार आणि राजकारण कुठंपर्यंत करायचं असतं हे माहिती आहे आणि आदरणीय गणपतराव देशमुख साहेब असतील किंवा शाजू बापू असतील आणि बाकी जे मंडळ असतील या सगळ्यांनीच या तालुक्याला एक आदर्श घालून दिलाय या तालुक्याला वळण लावलंय निवडणुकीच्या निकालामध्ये एकमेकाला निकाल लागल्यानंतर गळावे घेणारे उमेदवार हे सांगायलाच असू शकतात दुसरा कुठं असू शकत नाही ही संस्कृती जपणारा हा तालुका आणि या तालुक्यातले सगळे नेतृत्व आज या ठिकाणी स्टेजवर आज उपस्थित आहे आदरणीय दादा खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम आपल्या सगळ्यांच्या समोर आहे पाण्याच्या विषयावर केलेलं काम रस्त्याच्या विषयावर केलेलं काम आणि खऱ्या अर्थानं खासदार म्हणून काय करायचं असतं खासदारांचे कर्तव्य काय असतात हे कुणी आपल्या सगळ्यांना शिकवलं असेल तर ते रणजित नाईक निंबाळकरांनी शिकवलं आणि त्याचा परिणाम आपण बघितला की या भागातल्या पाण्याच्या प्रश्नाला गती मिळाली ते आजच्या या कार्यक्रमाला का उपस्थित आहेत शाहजी बापूंनी तर बॅटिंग बॉलिंग आणि फिल्डिंग तर सगळं तुम्हीच केले ना आम्हाला बॅटिंग करून दिली ना कोणाला फिल्डिंग करून को दिली ना कोणाला बॉलिंग करून दिली सगळं बापणी केलं आज एवढ्या दिलदारपणे पराभव स्वीकारून लोकांच्याशी तेवढीच मजबूत नाळ ठेवणारा लोकांच्या हिताचा विचार करणारा नेतृत्व साजी बापांच्या रूपाने आपल्याला मिळालं आज आता दुसरे युवा नेते आणि या तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय बाबासाहेब दिसायला साधा आहे पण जाऊ नका सगळ्या कला इथे ग्राय तेव्हा एक युवा नेतृत्व आजोबा राहिले आणि शाजी बापूने ने दीपक आमदार झाला असता तर मला लय आला असता लय करताना हा असा झालता पण बरं झालं म्हणलं बापू तुम्ही म्हणला मी नाही म्हणत आम्ही दोघं पडलो ते बरं झालं आणि बापूला पांडण्यामध्ये त्यांचा सहभाग आहे पण तरी सुद्धा नाताबाळ कस टिकवलं तिघडेव येते एकमेकाचं कौतुक करतात ही कला कुठं शिकली कुठली शाळा मला दाखवा मी बी शाळेत ऍडमिशन घेऊन टाकतो या महाराष्ट्रामध्ये सगळ्याच जणांनी जास्त काम केलंय त्या आदरणीय हजेरी बापू हे कोणी सांगितलं दीपक आबाने सांगितलं आमचे ते मित्र आहेत दीपक आबा एक काय की प्रत्येकाला आमदार व्हायची इच्छा असते प्रत्येकाला राजकारणावर द्यायची इच्छा असते प्रत्येक जण आपापलं काम करत असतो त्या भावना काय चुकीच्या नाही बाबा तुम्ही उभा राहिला तुमचा हक्का अधिकार लोकशाहीने तुम्हाला दिला जनतेने जनतेचा कौल दिला या ठिकाणी बाळासाहेब उभे आहेत बाळासाहेब मदना म्हणतात फक्त जिल्हाधीशच ठेवणार आमचं काय बघणार का नाही <coughs> <की> आणखी एक स्पर्धा पलीकडे कधी आहेच तिकडे थोडा सुंदर दिसतोय आता मधीच कुणीतरी भाषण केलं अभानीस आबा बरोबर जबाल कधी तयार केला बाळासाहेबांना उभा केला ते बघा कसा स्टेट वर आमदार किती बघा मनात आणि सगळं जसल महिला आरक्षण पडलं तर नागण्यात काय त्या कोण झालं का पुढच्या फुटच्या नाही माहिती स्टेज वर आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष चेतन श्री केदार बाबुराव गायकवाड बाळासाहेब एरंगे आजच्या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थाने स्वी भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी आहेत बा केदार जे आहेत बाकी सगळे आहेत पण गेल्या अनेक दिवसापासून बाळासाहेबांची इच्छा होती की माझा सत्कार केला पाहिजे सत्कार करायचा हो तुम्ही सत्काराला वेळ द्या सत्काराला वेळ द्या सत्काराला वेळ द्या तसं काय आबा बाळासाहेबांचा माझं संबंध सगळ्यांनीच आवडत असं नाही <laughs> पण बाळासाहेब आपला जीवापार प्रेम करतो माझा कधी मधी मदत पण <laughs> करतो <laughs> पण प्रेम कसं करावा काहीच प्रेम त्या माणसाला दिलं नाही तुम्हाला हवा वाटत असेल बापू तुम्हाला वाटत असेल तुम्हाला त्या माणसाला जयकुमार वगैरे नया पैशाचं काम अजून दिलं नाही नया पैशाचं काम नाही एक रुपयाचं काम दिलेलं आहे जेवढं फटाकडं बाजूला तेवढं सुद्धा दिलेलं आहे मग <laughs> आणि डिजिटल बाजूला ठेवा एवढं सुद्धा काम दिलं नाही पण हा माणूस माझ्याकडे जीवापार प्रेम करतो मनापासून प्रेम करतो सांगा भेटायला येतो पण काहीच सांगत नाही काही नाही भाऊ भेटायला काहीच नाही तुम्हाला भेटलं की बरं वाटतं एवढंच काहीच वाटतं नाही तुमचा जो समज आहे हवा तसा अजिबात नाही कुणाचा तुमचं सगळंच सगळ्यांचा कुणाचा समज असला तर तुम्हाला अजिबात नाही ते मी सांगितलं प्रेम कसं असावं तर ते बाळासाहेबांसारखं असावं मला बाळासाहेबांचा या माणसानं मला काय सांगितलं भाऊ खासदार केलं तुम्ही काय सांगितलं मी ऐकलं असेल पण विधानसभेला तेवढं काय सांगू नका बाबासाहेबांच्या नंतर एकदा लाल झेंडा लावायचा आहे मला मग तिथनं तुम्ही काय सांगाल तसं आता मी सांगणार आहे आपला नेता गेल्यानंतर सुद्धा त्या नेत्याच्या कुटुंबावर त्या विचारावर त्या झेंड्यावर प्रेम करणारा बाळासाहेब पण मी बघितलं अशा प्रकारची माणसं जीवनात हे बापू खूप भाग्याला असतं सचिन देशमुख आमचे पाठीमागे बसलेले आहेत जयश्री आहेत शिवाजी नाना आमचे मागे जॅकेटच आहे जोरात काम आबा कॉम्पिटिशन करतात काय तुम्हीच काकड जाळ उठतो कवा आबा इथं तर मी उठतोय जा मारुती बनकर आहेत बाळासाहेब काटकर आहेत प्रभाकर माने या ठिकाणी आहेत पोपटराव गडले आहेत प्रशांत वलेकर आहेत उल्हास दायगुडे सोमा आमचा आहे का असे अनेक गडी या ठिकाणी आहेत की सगळ्यांचंच मी मनापासून स्वागत करतो पत्रकार बंधू मनाचपासून काय हलवला बीज मोबाईल हल ना एवढ्या बाळकाईनं या कार्यक्रमाचं वार्तांकन करणारे माझे सगळेच पत्रकार बंधू तालुक्यात आता बघा साडे दहा वाजता आल्या तरी सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेली सगळी तर मुळातच उशीर झाला कार्यक्रम पाचचा आलो आठला साडेआठला लोकांना तशी अडचण झाली पण तरीसुद्धा एवढ्या उशीरानं एवढा संयमानं उपस्थित असताना सगळेच सांगोला नगरीतले आणि परिसरातले सगळेच बंधू आणि युवकानं आमच्या भगिनी पण येते तेव्हा भगिनी म्हणतो आवाज जातोय ते सगळेच सहकार्य आमचे आज माझं स्वागत सांगोळ्याच्या सेवेत पोचल्या पोचल्या चालू झालं <coughs> आणि मला वाटलं की सगळं जेसीबी बोळा करून आज तर काय <laughs> तिकडं आभारी जेसीबीवर होतं इकडं जेसीबी तर पंधरा वीस पण किती होतं माहिती नाही मला पंचवीस जे सीबी पंचवीस जे सीबी फुलं आता आबा बाप तसं आबा बापू आब, आमच्या नेत्यांनी ने स्वागत सत्कार बंद केला आहे पण आता एवढ्या प्रेमानं आणलंय एवढ्या प्रेमानं सगळ्या गोष्टी केल्या म्हणून मी पण त्या फुलाखाली उभं राहिलो दादा आलासारखं म्हणत होतो आता आमची मारायची व्यवस्था केलेली आहे दादा आमच्या फुलं जास्त लागतात परंतु या सगळ्यामध्ये एक भावना होत एक प्रेम होत एक आत्मीयता होती आणि या ज्या आत्मीयतेनं आपण सगळ्यांनी मिळून हा सत्कार केलाय माझं स्वागत केलंय या सत्काराचं ओढझ या सत्काराचं ऋण फेडण्याची जबाबदारी आता ती माझ्यावर आहे कुमार कौ मातीत खूप संघर्ष केलाय सांगोल्याचा माती पाण्याचा संघर्ष दुष्काळाशी संघर्ष करणारी ही माती ही माणसं पिढ्यान पिढ्याचा संघर्ष पाण्याचा गणपतला केलेला संघर्ष मी बघितलाय दोन हजार नऊ पासून सभागृहामध्ये मी होतो आणि तेव्हापासून पाण्यावर त्यांची भाषा मगाशी बापू म्हटल्याप्रमाणे पाण्यावर सभागृहामध्ये बोलत असताना पाण्याबद्दल त्यांची असणारी तर परंतु खऱ्या अर्थानं बापू एवढा मोठा माणूस एवढा मोठा माणूस ज्या माणसावर त्यांनी प्रेम केलं त्या ते ते माणसाने तेवढं त्या ते माणसाला दिलं नाही हे अगदी नम्रपणे मी सांगेन चुकीचं बरोबर मला माझं परीक्षण आहे की ज्या विचारावर तुम्ही केलं तेवढं पाणी जर तेवढं तेवढ्या प्रमाणात दिलं असतं तर बाबा आणखीन अहो माझ्यासारखं पोरगा आमदार झालं तर एक एवढी मोठी कळ होती मुख्यमंत्री होणाऱ्या माणसाला पुढे ते एक म्हणा सांगतो स्पष्ट सांगतो तुम्ही स्पष्ट आहे का फक्त <laughs> म्हणून आपल्याला मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की आमांच्या नंतर आपण पण काम केलं आमदार म्हणून आपण काम केलं तुमचा एक वर्ष एक कालखंड मला बघता आला म्हणजे तुमच्याबद्दल दंतकथा आम्ही वाघमारदाच्या सोबत खूप ऐकलेले आहेत कसं हसलं म्हणा अनेक गोष्टी झाल्या दोघांचं आम्ही ऐकलं त्यां पण आता जे झाडी डोंगरवाला मी बापू बघितलं नाही त्यामध्ये आपण ज्या ताकदीने या पाण्याच्या प्रश्नावर लढाई केली विकासाच्या प्रश्नावर लढाई केली आपण ज्या ताकदीने काम केलं बापू खरंच आपलं मनापासून कौतुक या ठिकाणी आहे आम्ही काय केलं मिटिंगला सोबत आलो दादानी प्रयत्न केले आम्ही प्रयत्न केले पण आम्ही काही उपकार नाही केले आम्ही सांगोलाकरांनी आमच्यावर जे ऋण केलं होतं दादाला खासदार करत असताना त्या ऋणातून उतराय व्हायचा आम्ही प्रयत्न केला बाकी आम्ही काय केलंय बापू सगळ्या गोष्टी तुम्ही पुढे घेऊन चालला होता म्हणून मला आपल्याला हे सांगायचं आता ती जबाबदारी बाबासाहेबांची ना आता बाबासाहेब केलं होतं पण बापूने सांगितलंय बाबासाहेब नुसतं भाषण करून पाणी येत नाही बरोबर आहे कडे जवळ नुसतं कुठल्या खश्याला काय गद गद काय म्हणा मी एवढं सांगतो बिन पाण्याच्या विहिरी टोली मारायची ज्या विहिरीत मुबलक पाणी आहे देवेंद्र भाऊच्या तिकडंच आपण विचार करा मुबलक पाणी असतात पाणी असून मी देवाला नको आहे दानत लागते ला सा, ना मी त्या माणसाकडे तेव्हा आपल्याला माझी विनंती आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना तालुक्यासाठी आपल्याला कोण काय देणार आहे याचाही आपण विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करत असता मी एवढा बापू तुम्हाला दोघांनाही सांगेन ते कारण सगळ्या स्टेजवर बसल्या या तालुक्यातल्या प्रश्नासाठी माझ्याकडं कोणीही आला कुणी बी आला तरी सुद्धा जयकुमार गोरे कुठंही कधीही कमी पडणार ती माझी जबाबदारी आहे ती माझी जबाबदारी आहे जबाबदारीच्या भावनेत आपण काम करू तर मी आपल्याला जाताना एवढंच सांगेन पाण्याच्या प्रश्नासंदर्भात बाप्पू बोलला तू आता उजनीचं पाणी त्याचं काम चालू केलं निरा निळ्याचं पाणी देवगरचं पाणी आता अंतिम टप्प्यात आहे तेही पाणी आपण आणणार आहे आणि बाकी राजवडीवर राजेवाडीवर तर सारखीच चर्चा होते तर ही स्पर्धा चालली कुणी जयकुमार गोरेला सांगून पाणी सोडलं अशी स्पर्धा बापू पण सगळ्यांनी मला सांगितलं सगळ्यांनी मिळून प्रयत्न करत असताना आमचा केदार बी सारखा पाणी पाहिजे म्हणायचा बापूचा फोन यायचा इकडं आमच्या आमदाराचं तर सारखं पाणी पाणी असायचं पण सगळ्यांना माझं म्हणणं होतं की पाणी द्यायला जयकुमार गोरे कधी नाही म्हणणार एक गोष्ट समजून घ्या पाण्याचा संघर्ष जयकुमार मोरेनं बघितला आहे पाणी नसणाऱ्या भागात माझा जन्म झाला आहे त्यामुळं पाणी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्याला दिलं पाहिजे ही भूमिका माझी आहे तर माझे बापू एवढीच विनंती आहे पाणी तलावातलं नाही ते जे काटापूरचं पाणी आहे ते तुमच्या वाट्याचं बी नाही तरी सुद्धा तरीसुद्धा माझ्याकडे पाणी असलं तर मी द्यायला कधी मागं राहणार नाही ही भूमिका माझी कायमशी आहे फक्त पाणी वड्या नाल्यानं सोडू नका पाणी वऱ्या नाल्यानं सोडू नका एवढं एवढं पाणी कष्टात आणलेलं आहे एवढं पाणी कष्टाने आणलेलं आहे ते पाणी वऱ्यानं नाल्यानं सोडायचं नाही वापरू या पाण्याला नीट वापरा नीट वापरा एवढंच मी सांगतो सगळ्यांनी ठिकट बी करायला आता यार पाण्याचा वापर नीट नाही केला ना तर हे पाणी असं सोडून नाही टिकणार त्यामुळे त्याचाही विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे ही भूमिका या निमित्तानं आपण पाण्याची चिंता करू कुणी आग लावू द्या बापू कुणी आग लावलंय का तुम्हाला माहिती आहे माझं सगळं त्यामुळं आग लावणाऱ्यांच्या पासून मी सावध राहा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगत असताना आपल्याला ह्याचं पाणी आवर्तनाचं पाणी सोडायचं आता निगा उजव्या कालव्याचा पाण्याचा विषय आता आला कालवा समितीची बैठक झाली जवळजवळ सव्वा दोन टी एम सी पाण्याचं आरक्षण झालंय आता त्या पाण्यात जेवढी बचत होईल तेवढं सगळं पाणी आपल्याला सोडणार आहे काळजी करू नका दादानी आता ती शिकवली सगळ्यांना असं पाण्याची बचत कशी करायची आणि कुठं द्यायचं पाणी कुठं सोडायचं दादांना चांगलं माहिती आहे पण आपल्या सगळ्यांना मला सांगायचं की आपण ही भूमिका घेत असताना आता राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी या ठिकाणी आलोय तुम्हाला सगळ्यांना सांगतो तो फक्त आणि फक्त माझ्या भारतीय जनता पक्षामध्ये आहे मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आदरणीय आदरणीय देवेंद्र सा फडणवीस साहेबांच्या मुळच मी आज मंत्री म्हणून काम करतोय अन्यथा ते शक्य नव्हतं माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या युवकाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम त्याला मंत्री करण्याचं काम एकदाही बापू जयकुमार गोरे मंत्री करा म्हणून माझं मागायला गेला नाही आमचा दादा गेला असेल कोण गेला असेल पण एकदाही मंत्रीपद मागितले नाही आहे बिन मागता मंत्रीपद बिन मागता खातर ग्राम swanku, ग्राम ते पण ग्रामविकास खात जबरदस्त सांगू ग्राम विकास खातं काय आहे ग्राम विकास खातं जन्माला आल्यापासून स्मशानभूमीपर्यंत जे जे लागतं ते सगळं ग्राम विकास खात्यात मिळत जन्माला आल्यापासून जे लागतं आणि स्मशानभूमीत जाईपर्यंत जे लागतं ते सगळं ग्रामविकास खात्यात मिळतं त्यामुळे बापू काळजी करू नका रस्ता पाहिजे माझ्याकडे स्मशानभूमी पाहिजे माझ्याकडे रस्त्या स्मशानभमीला रस्ता पाहिजे माझ्याकडे स्ट्रीट पोड लावायचा म्हणलं तरी माझ्याकडे ग्रामपंचायत कार्यालय बांधायचं म्हणलं तरी माझ्याकडे मंदिर बांधायचं म्हणलं तरी माझ्याकडे सभा मंडप बांधायचं म्हणलं तरी माझ्याकडे त्यामुळे सांग बाबासाहेब योग्य ठिकाणी सोडून घ्या विषय पण मी बाबासाहेब एवढंच सांग शेवटी आपण सगळे सहकारी म्हणून काम करतो राजकारण झालं निवडणूक झाली आता आपण एकत्र येऊन काम करायचं आहे आणि एकत्र येऊन काम करत असताना आपण सगळ्यांनी ही भूमिका घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे पण सांग सांगवलं सांगवलं पाहिल्यानं आपल्या सगळ्या सहकार्याला माझ्या एवढंच सांगतो आदरणीय देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ साहेब आता त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री आहे आणि तात्तीनं आज राज्याच्या विकासाचा गाडा पुढे घेऊन जात असताना या समाजातल्या प्रत्येक घटकाला ज्या नेत्यांची भूमिका जी मोदीजींनी घेतली तीच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली तीच आमचं माहितीचं सरकार घेत आहे एकनाथ शिंदे साहेब घेत आहेत आणि सगळ्या समाज घटकांना न्याय देत असताना पहिला मुख्यमंत्री ज्यांनी मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिली मुलाखत दिली असेल तर मला या राज्यातला पाण्याचे प्रश्न सोडवायचे आहेत सगळ्यात पहिली भूमिका घेणारा देवेंद्र फडणवीस नावाचा मुख्यमंत्री अनेक जनते नाणे झाले अनेक शेतकऱ्यांचे नेते झाले पण त्यांना शेतकऱ्यांचं आणि पाण्याचा प्रश्न कधी कळाला नाही साहेब तो प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांना कळाला म्हणून सलग तीन वेळा भारतीय जनता पक्षाचं सरकार आज महाराष्ट्रामध्ये आलंय चौदा साली देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले एकोणीस साली पुन्हा देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री जा जा झाले असते बहुमत आपलंच होतं ते झालं आता पुन्हा सरकार आलं तीन वेळा सलग सरकार आलं त्यामुळं अनेक लोक बघतात की या सगळ्या गोष्टी अशाच होत नाहीत लोकांच्या हिताचं काम चालू आहे म्हणून होतं म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मी पालकमंत्री आज झालो बापू मला आनंद आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना मनापासून धन्यवाद देईन त्यांनी मला पालकमंत्री पण केला असेल बघा कुठलं केलं मला विठोरायाच्या नगरीचा पालकमंत्री केलाय विठोरायाची सेवा करण्याची संधी मला दिली सिद्धेश्वराची सेवा करण्याची मला संधी दिली अक्कल अक्कलकोटच्या स्वामी समर्थांची सेवा करण्याची संधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला दिली या सोलापूर जिल्ह्याची सेवा करण्याची संधी मला दिली याच्यापेक्षा माझं नशीब भाक्यात काय असू शकतं ज्या पालखीमध्ये जायला मी तडपडत होतो त्या पालखीचं नियोजन करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझ्यावर दिली भारतीय जनता पक्षावर दिली एवढं मोठं सगळं आज आपल्या सगळ्या पाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं केलंय म्हणून तुम्ही बघता पण मी माझ्यासारखा का सामान्य कार्यकर्ता पाण्यासाठी शेतकऱ्यांसाठी सामान्य माणसासाठी संघर्ष करणारा सामान्य माणसाला स्वाभिमान उभा करणारा जयकुमार गोरे प्रस्थापितांना बापू नाही चाललं आमदार होऊ नये प्रचंड प्रयत्न केले वीस वर्षापासून प्रयत्न करतात मंत्री झालं होऊ नये केले मंत्री झालं पण अशी कळ उठली आता सगळं सगळ्या गोष्टी करून बघितल्या पण बापू जयकुमार बरे कधी थांबला नाही आणि कधी थांबणार नाही कारण माझ्यासोबत सामान्य माणसाचे मायमाऊलींचे आशीर्वाद आहेत ह्यांच्यात दम नाही म्हणून कधी ते मायमाऊलींना फळं उभं करून भानगडी करतात मला त्यांचं सांगणं आहे जर खरंच मरणाची अवलाद असाल तर एकदा मैदानात येऊन जरा जयकुमार बरं काय की अवस्थे दाखवले ह्यांच्यात दम नाही बापू दम नाही रे रंग मैदानातून जाण्याचा नाही पराभव करू शकले माझे नाही पराभव करू शकले सगळी ताकद लावली सगळ्या बाजूला पक्षातलं पक्षाच्या बाहेर सगळी ताकद लावली नाही पराभव करू शकले तेव्हा षडयंत्र असण्याचा प्रयत्न केला पण तेही षडयंत्र असे किती षडयंत्र टाकून किती चक्रवी वापर टाकले तरी हा आधुनिक अभिमन्यू आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचा पट्टा लक्षात असू द्या सगळी चक्रवर तोडणार सगळी चक्रवर तोडणार छाताला उभा राहणार किती किती भानगडी करा पण हे करत असताना ज्या कामासाठी इथं आलोय ते काम कधी विसरणार नाही जोपर्यंत जनतेची सेवा करत राहतो तेव्हा जनतेच्या सेवा सोबत राहतील एवढंच आजच्या या कार्यक्रमा दिवशी सांगेन आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन सगळे नेते आपण एका स्टेजवर आलात असा अनोखा हवा असा अनोखा प्रसंग माझ्यासाठी आहे असं कुठल्याही तालुक्यात गेलो तर असं बाप बा दादा सत्कार होणार आहे इतिहासात नोंद होईल असा सत्कार आहे असा सत्कार दुसऱ्या कुठंच होऊ शकेल हा सत्कार आपण सगळ्यांनी मिळून केला आहे आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मागणी सचिन वकिलांचा सांगतोय कोल्हापूरच्या खंडपीठाचा विषय आहे त्याची भूमिका आता ते खंडपीठ लवकरच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाला खंडपीठ करण्याच्या प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत ते लोक मार्गी लागतील हे एकमेकांना सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि कायम या सांगवण्याच्या प्रेमाच्या अवनात राहील एवढं मनापासून सांगतो बाळासाहेब आपल्याला केल्या आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो हिंद